नमस्कार, आज या व्हिडिओमध्ये आपल्या बागेत कोणता कोणता भाजीपाला काढण्यासाठी येतोय ते आपण पाहूया. सर्वात प्रथम टेरेसवर वेलाला लागलेले हे आपण दोडके काढूयात. हा गावरान दोडका आहे आणि दिसायला जरी मोठा असला तरी तो निबर अजिबात नाही, तो कोवळा दोडका आहे. हा दुसरा दोडका आहे. छोटे छोटे असे छोटे छोटे भरपूर दोडके लागले आहेत. हा दोडका कात्रीने काढून घेऊया. आता हा दुसरा दोडका सुद्धा आपण कात्रीनेच कापून घेऊया. दोडका कात्रीने कापला की वेलाला इजा होत नाही. दुधी भोपळ्याला सुद्धा असे भरपूर भोपळे लागलेले आहेत. पाना गणिस फळ लागलेलं आहे, पण हे भोपळेच मोठे होत नाहीत. काय झाले कुणास ठाऊक. पण कीटकनाशक मात्र मी अजिबात वापरणार नाही. हे तुरीच्या शेंगाचं झाड आहे आणि या शेंगा आता परिपक्व झालेल्या आहेत. आपण या शेंगा आता खाण्यासाठी काढूया. झाडाला एवढ्या शेंगा लागलेल्या आहेत की झाड अक्षरशः या शेंगाच्या ओझ्याने झुकलं आहे. आपण या शेंगाची आमटी, भाजी, या शेंगा मी अशा काढून घेते. फक्त दोन चारच दाणे फेकले होते तुरीचे, त्याचे केवढे मोठं झाड झाले पहा. एवढ्या तुरीच्या शेंगा काढलेल्या आहेत. झाडाचा फक्त एकच कोपरा काढलेला आहे. या बाजूच्या शेंगा अजून तशाच आहेत, त्या काढल्या नाहीत, त्या पुढच्या वेळेस काढू.
तुरीच्या झाडाचा मला माहीत असलेला उपयोग मी सांगते. शेंगा तर आपल्याला भरपूर मिळतातच, पण याशिवाय झाडाचा हा जो खालचा भाग असतो, शेंगा काढल्यानंतर सर्व शेंडे काढले जातात आणि हा जो भाग आहे याला तुराट्या म्हणतात. आणि या तुराट्यापासून खेडेगावामध्ये गाईगुरांचा गोठा साफ करण्यासाठी खराटा बनवला जातो आणि तो चांगल्या प्रकारे त्याचा उपयोग होतो. याशिवाय ह्या ज्या तुराट्या आहेत ही पानं वाळून गेल्यानंतर नुसत्या काड्या काड्या राहतात. या तुराट्यांचा छपर करण्यासाठी उपयोग होतो. या काड्या बारीक जरी असल्या तरी त्या मजबूत असतात, काटक असतात, त्या सहसा तुटत नाहीत. म्हणून याचा उपयोग छपरासाठी किंवा गाईगुरांचा गोठा बनवण्यासाठी याचा उपयोग केला जातो. अशा प्रकारे तुरीच्या झाडाच्या प्रत्येक अवयवाचा उपयोग होतो. या शेंगांचा उपयोग आमटीसाठी, भाजीसाठी, उसळीसाठी किंवा मीठ घालून उकडूनसुद्धा त्या खूप छान लागतात. आता आपण भज्यासाठी पालक खुडून घेऊया. आज बागेमध्ये मी एवढाच सेंद्रिय भाजीपाला काढला. याच्यावर कोणत्याही रासायनिक कीटकनाशकांची अजिबात फवारणी केलेली नाही आहे. घरी तयार केलेल्या कंपोस्ट खतावरच या सर्व भाज्या मी लावते, कारण बाकीचं भरपूर केमिकल असलेलं अन्नधान्य सर्व आपण खातो. तेव्हा भेटू पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.